चोवीस बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार साठ ते ऐंशी रुपये, भेंडी वीस ते पस्तीस रुपये, टोमॅटो दहा ते पंचवीस रुपये, वाटाणा तीस ते साठ रुपये, घेवडा वीस ते तीस रुपये, दोडका पंधरा ते पस्तीस रुपये, मिरची पंधरा ते पंचवीस रुपये, भोपळा आठ ते सोळा रुपये, काकडी दहा ते वीस रुपये, हिरवी काकडी दहा ते अठरा रुपये, फाफडा पंधरा ते तीस रुपये, कारले पंधरा ते पस्तीस रुपये, डांगर सहा ते बारा रुपये, फ्लावर पाच ते आठ रुपये, कोबी सहा ते बारा रुपये, वांगे दहा ते पंचवीस रुपये, ढोबळे पंधरा ते पस्तीस रुपये, तोंडली वीस ते पंचेचाळीस रुपये, शेवगा सत्तर ते एकशे तीस रुपये, चवळी शेंग वीस ते चाळीस रुपये, घोसाळी दहा ते वीस रुपये, कोथिंबीर तीन ते सहा रुपये जोडी, मेथी चार ते सहा रुपये जोडी, शेपू तीन ते सात रुपये जोडी, पुदिना दोन ते पाच रुपये जोडी, बीन्स वीस ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग पंचेचाळीस ते पासष्ट रुपये, गाजर दहा ते वीस रुपये, बीट पंधरा ते तीस रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते बत्तीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे दहा ते वीस रुपये, पालक दोन ते सहा रुपये जोडी, कांदापात सात ते चौदा रुपये जोडी, स्वीटकॉर्न दहा ते अठरा रुपये, कलिंगड पाच ते दहा रुपये, खरबूज पंधरा ते सत्तावीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा. धन्यवाद.